श्रावणातला पहिलाच सण म्हटला की नागपंचमी आणि या नागपंचमीला ना प्रत्येक भागात वेगवेगळे पारंपरिक पदार्थ बनवतात आणि कोकणात मात्र मस्त अशा सुगंधित हळदीच्या पानातल्या अशा या पातोळ्या बनवतात. तर त्याचसाठी बघा इथे मी ही हळदीची पाने घेतली आहेत. मस्त सुगंधित आणि हिरवीगार अशी ही पाने आहेत. हळदीची रोपटं तशी फारशी उंच नसतात, त्यामुळे या पानांच्या मागच्या बाजूला माती असण्याची शक्यता असते. त्यामुळे पाने घेताना मात्र स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची. पारंपरिक पदार्थ असल्यामुळे चवीला तर फारच छान लागतो आणि सोबतच नेहमीचे घरामध्ये ज्या आपल्या वस्तू असतात त्यापासूनच बनणार आहे. तर त्यासाठी बघा इथे मी हा एक नारळ घेतलाय. नारळ फोडून त्यातील सर्व पाणी बाजूला काढते. त्यानंतर या नारळातील एक वाटी आपल्याला पुरेशी होईल. फार कोवळा नारळ घेतल्यास सारण चिकट होण्याची शक्यता असते आणि अगदीच सुकलेला नारळ घेतला असेल तर तेवढं चांगलं सारण बनत नाही. तर त्यासाठी बघा या पद्धतीचा नारळ घ्यायचा. नारळ खोवून झाल्यानंतर यातील खोबरं मी मोजून घेते, म्हणजे यामध्ये गूळ किती घालायचं ते समजतं. तर हे बघा साधारण एक वाटी भरून इथे हे आपलं खोबरं झालंय. खोबऱ्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात ओलसरपणा असतो, तर तो घालवण्यासाठी ना एक कढई घ्यायची आणि यामध्ये हे खोबरं थोडंसं असं परतून घ्यायचं. यामध्ये मी अर्धा चमचा तूप सुद्धा घातलंय. तुपावर एक दोन मिनिटे हे खोबरं असं परतलं म्हणजे हे बघा असं अगदी सुटसुटीत खोबरं तयार मिळतं. आता यामध्ये पाऊण वाटी गूळ घालायचा. गूळ शक्यतो असा कापून घालायचा म्हणजे यामध्ये जास्तीचे खडे निघत नाही. गूळ घातल्यामुळे तळाला हे चिटकू शकतं, त्यामुळे गॅस अगदीच कमी ठेवायचा आणि सतत परतत हे आपलं सारण तयार आहे. आता यामध्ये वेलची पूड किंवा मग जायफळ पूड घालावी. इथे मी ही अर्धा चमचा भरून वेलची पूड घातली. छान असं मस्त सुटसुटीत सारण तयार आहे. गॅस बंद करून एखाद्या प्लेटमध्ये हे सारण आपण काढून घेऊ. पातोळ्यांसाठी लागणारं आतलं सारण तर तयार आहे. आता वरच्या आवरणासाठी उकड काढू. तर त्यासाठी बघा एखादी जाडशी कढई घ्यायची आणि यामध्ये एक वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घेतलंय. पाण्याला चांगली उकळी आली की पाव चमचा तूप घालू. बरं तूप घातल्यानंतर असं हे एक वाटी गच्च भरून हे तांदळाचं पीठ घेतलंय. विशेष कोणत्याही तांदळाचं पीठ न वापरता नेहमी भाकरीसाठी जे पीठ घेते तेच इथे मी वापरलेलं आहे. गॅस लगेच बंद करायचा आणि हे सर्व पीठ पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवायचं आणि साधारण तीन चार मिनिटे वाफेवर हे पीठ शिजू द्यायचं. तीन ते चार मिनिटांनंतर वरचं झाकण इथे मी काढलंय आणि हे सर्व पीठ पुन्हा एकदा मिसळून घेते. आता एखाद्या ताटामध्ये घालून या पद्धतीने सुरुवातीला चमच्याने यातील गाठी मोडून घ्यायच्या. यातील वाफ गेली आणि हलकसं कोमट झालं की हे पीठ मी मळून घेते. बरं पीठ मळताना सुद्धा यामध्ये भरपूर पाणी न ओतता आपल्याला लागेल तसं हलकासा पाण्याचा हबका द्यायचा आणि छान मऊसूत असं हे पीठ मळून घ्यायचं. आपण जेवढे चांगलं मऊसूत पीठ मळू तेवढीच पातोळी थापायला सोपी जाते.
तर यातील थोडंसं पीठ बाजूला घेते आणि उरलेलं जे पीठ आहे त्यावर असं झाकण ठेवायचं. आता हे जे पीठ घेतलं ते पुन्हा आपण मळून घेऊ. पीठ मळल्यानंतर आता हळदीचं पान घ्यायचं आणि या पानाला खरं तर तेल वगैरे लावायची काहीच गरज नाही. हाताने या पद्धतीने हे पीठ असं हळूहळू सरकवत जायचं. वरच्या बाजूला मात्र पाण्याचा हात लावायचा म्हणजे हाताला पीठ चिकटत नाही आणि अगदी सहजपणे असं या पानावर पसरलं जातं. अगदी पातळ असं हे आवरण झालं. आता यामध्ये हे सारण भरू. तर सारण भरताना सुद्धा बघा अगदीच कमी सारण न भरता साधारण दोन अडीच चमचे भरून एवढं सारण मी भरलेलं आहे. पानाची दुसरी जी बाजू आहे ती सारण भरलेल्या भागावर ठेवायची आणि या पद्धतीने कडेला असा दाब द्यायचा म्हणजे ही पातोळी पूर्णपणे बंद होते. बऱ्याच वेळी काय होतं, पातोळ्या वाफवताना त्या फुटतात आणि त्यातील सारण बाहेर पडतं. तर त्यासाठी पातोळ्या व्यवस्थित बंद करणं फार गरजेचं आहे. तर या मोदकाच्या चाळणीमध्ये या सर्व पातोळ्या मी ठेवून देते. एखाद्या कढईमध्ये किंवा मग इडलीच्या भांड्यामध्ये असं एक ग्लास पाणी ठेवून मी गरम केलं होतं. आता यावर ही चाळणी ठेवली आणि यावर झाकण ठेवून मध्यम गॅसवर साधारण दहा ते बारा मिनिटे या पातोळ्या मी शिजवून घेते. पातोळ्या शिजत असताना हळदीच्या पानांचा मस्त असा सुगंध पूर्ण किचनमध्ये दरवळतो. फार कोणतं साहित्य वगैरे न लागता घरगुती साहित्यामध्ये आपल्या या गरम गरम पातोळ्या तयार आहेत. भरपूर सारण आणि वरचं आवरण पातळ असेल आणि सोबतच या पातोळ्यांमध्ये ना नैसर्गिक असा हळदीचा सुगंध आलेला असतो, त्यामुळे सर्वजण अशा या पातोळ्या फार आवडीने खातात. सुरुवातीला पिठाला उकड काढली होती, त्यामुळे अगदी दिवसभर जरी या पातोळ्या ठेवल्या तरीही एवढ्या छान मऊसूत राहतात. एक पातोळी इथे मी मोडून बघते तर हाताला तर अगदीच छान मऊसूत लागते आणि यामध्ये बघा भरपूर असं सारण भरलंय, कडा सुद्धा जराही तुटलेल्या नाहीत. गुळ खोबरं, त्यामध्ये वेलची, सोबतच वरचं तांदळाचं आवरण आणि विशेष म्हणजे हळदीच्या पानाचा सुगंध, या सगळ्यामुळेच नागपंचमीच्या दिवशी या पातोळ्यांना एक विशेष महत्त्व आहे. कोकणातील प्रत्येक घरामध्ये बनणाऱ्या अशा या हळदीच्या पानातील पातोळ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.